ज्या वेळेस मुली आपल्या आईच्या घरी असतात ना, त्यावेळेस त्यांना राणी म्हटलं जातं. आणि ज्या वेळेस लग्न होऊन सासरी जातात ना, तेव्हा त्यांना लक्ष्मी म्हटलं जातं. आणि सासरवासामध्ये काम करता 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 त्या बाई होऊन जातात. अशा रीतीने मुली राणी लक्ष्मीबाई होऊन जातात. आणि हे सगळं झाल्यावर बिचाऱ्या नवऱ्याला इंग्रज नसताना सुद्धा इंग्रज समजून त्याचा छळ चालू करतात. आणि बिचारे नवरे इंग्रज नसताना सुद्धा इंग्रजी चालू करतात. आणि थोड्या दिवसानंतर त्यांना कळतं की अरे, आपण इंग्रज नाही, मग इंग्रजी का? मग त्यांना स्वदेश प्रेम आठवतं आणि मग ते काय करतात? देशी चालू करतात. अशा रीतीने कुटुंबाची प्रगती होत राहते.